नमस्कार मंडळी, हात नई शेत पण तोंड घाई आणि पाय घाई हुबेहूब बनाई टाकतस पेंटिंग. आजनं हाई व्हिडिओ तरुण पिढीले खूप मोटिवेट करणार शे. तुम्ही जरी चांगला हट्टा कट्टा जवान शेत पण तरी काहीच काम नाही करी राहणार, तर मनोज भाऊ फाई तुमले खूप काही शिकासारखं शे. ह्या व्हिडिओमा दिसणार व्यक्तीनं नाव मनोज भाऊ भिंगारे शे. त्या मूळ बुऱ्हाणपूरना रहिवासी शेत. त्या चाळीस वर्षापासून सुरत शहरमा राही राहणार. लहान असताना प्रवास दरम्यान एक ऍक्सिडेंटमा मनोज भाऊना दोन्ही हात चालणी गयात आणि तवसपासून त्यासले खूप काही समस्यासना सामना करना पडना. मनोज भाऊ सोबत बातचीत करताना त्यासनी सांग की मना जागावर जर कोणी दुसरा राहतं तर आत्महत्या करी लेता, पण मी हार नाही मानी, कारण मना परिवारने मला खूप सपोर्ट करा. अशीच अवस्थामा मनोज भाऊनी ग्रॅज्युएशन सुद्धा पूर्ण करत आणि पेंटिंग बनावनी आवड असल्यामुळे ह्या क्षेत्रलेच आपलं आयुष्य बनाई टाकत. मनोज भाऊ तोंड आणि पाय घाई हुबेहूब कोणी पण पेंटिंग बनाई टाकतस. असा कोणता राजकारणी किंवा फिल्म अभिनेता नाही शे ज्यासनी पेंटिंग त्यासनी नाही बनायला होई. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, अमिताभ बच्चन यासले रूबरू त्या भेटेल शेत आणि त्यासले त्यासनी पेंटिंग सुद्धा भेट देल शे. आणि त्यासनी हाई कलाले ध्यानमा ठीसनी राज्य स्तर आणि राष्ट्रीय स्तरवर त्यासले मोठमोठा अवॉर्ड सुद्धा प्राप्त होईल शेत. मनोज भाऊनं संघर्षमय जीवन देखीसन आपले हाई शिकाले भेटस की तुमनामा जरी काही करानी जिद्द धमक राहिनी तर तुम्ही नक्की करू शकतस. मग फरक नाही पडस की तुम्ही दिव्यांग शेत.